मुस्लिम शहा छप्पर बंद फकीर संघटनेच्या वतीने तीर्थक्षेत्र शेगाव ST बस ते वालसावंगी मुक्कामी बस ही ST बस धावडा येथे टच करून येणे जाणे बाबत दिले बुलढाणा आगार प्रमुखाला निवेदन. भोकरदन तालुक्यातील विझोरा येथील दिनदुबळ्याचा कैवारी मुस्लिम शहा छप्पर बंद फकीर संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष यांनी दिनांक 7/7/2025ला बुलढाणा आगार प्रमुखाला तीर्थक्षेत्र शेगाव ते वालसावंगी ही बस धावडा गावाला येथे येताना व जाताना टच करून जाण्याबाबत आगार प्रमुखाला निवेदन देण्यात आले. तसेच यावेळी जिल्हा उपाध्यक्ष राजू शहा, रिपोर्टर मुस्तफा खान पठाण, रिपोर्टर हरी बोराडे तसेच बुलढाणा येथील पवन जाधव यांनी हे निवेदन आगार प्रमुखाला दिले आहेत. तसेच परिसरातील कमीत कमी 10 ते 15 खेडे धावडा गावाला लागून आहेत. तसेच ही बस धावडा येथे टच झाल्यास भाविक भक्ताला व शैक्षणिक विद्यार्थ्यांना या गाडीमुळे बुलढाणा व तीर्थक्षेत्र शेगाव येथे जाण्या येण्यासाठी खूप मोठा फायदा होईल, म्हणून ही ST बस धावडा येथे सुरू करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. हे निवेदन आगार प्रमुखांनी स्वीकारून सांगितले की मी ST बस सुरू करेल असे आश्वासन त्यांनी दिले. तसेच या ST बस डेपोचे उत्पन्न सुद्धा वाढेल अशी आमची मागणी आहे, कारण धावड्या गावाला जवळपास 15 ते 20 खेडेपाडे लागून आहेत. तसेच भाविक भक्ताला सुद्धा खूप जाण्या येण्यासाठी फायदा होईल अशी आमची मागणी आहे. हे निवेदन आगार प्रमुखाकडे देण्यात आले आहे. तरी आमच्या निवेदनाची आगार प्रमुखांनी दखल घ्यावी व आम्हाला तातडीने ही ST बस धावडा गावाला टच करावी अशी मागणी मुस्लिम शहा छप्परबंद संघटना व गावकऱ्यांच्या वतीने मागणी करण्यात आली. या निवेदनावर अनेक नागरिकांच्या सह्या आहेत अशी माहिती जालना जिल्ह्याचे उपाध्यक्ष राजू शहा यांनी बोलताना दिली. Ab Tak News Maharashtra साठी मुस्तफा पठाण, जालना.
नमस्कार, मी राजू जाफर शाह, जालना जिल्हा मुस्लिम शाह छप्परबंद फकीर जालना जिल्हा उपाध्यक्ष. काल 7/7/2025 रोजी बुलढाणा आगारा प्रमुख यांना आम्ही एक निवेदन दिलं आहे. शेगाव वालसावंगी ही गाडी सुरू आहे, परंतु ती गाडी धावडा धावडा जर आली तर ह्या परिसरातील कमीत कमी 10 ते 15 खेडे लागून आहे धावड्याला आणि भाविक भक्ताला आणि शैक्षणिक विद्यार्थ्यांना ह्या ह्या गाडीमुळं भरपूर फायदा होणार आहे.
गाडीचं उत्पन्न वाढेल.
आम्ही काल जे निवेदन आगार प्रमुख बुलढाणा यांना दिलं, आमची आगार प्रमुखांना अशी मागणी आहे की त्यांनी जी इथं ती जी गाडी शेगाव वालसावंगी ही गाडी धावडा टच करून जर गेली दोन्ही टाईम, येताना पण आणि जाताना पण, तर ह्या इकडच्या भाविक भक्तांना चांगला फायदा होईल आणि आगारा प्रमुख म्हणजे ST बस डेपोचा पण उत्पन्न वाढेल. आमची अशी मागणी आहे की आमच्या संघटनेच्या मुस्लिमच्या छप्परबंद फकीर संघटनेच्या वतीने आणि या परिसरातील जनतेच्या वतीने, काऊन की धावड्याला लागून एक 10-15 गावं खेडेगावं आहे, या गावालाही भाविक भक्ताला फायदा होईल. आमच्या मागणीला मान देऊन आगारा प्रमुखांनी आमची मागणी पूर्ण करावी.